गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, सर्वात प्रथम तुम्हाला या मकर संक्रांतीच्या आणि आज असणाऱ्या किंक्रातीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, आपण एक आशा स्वयंसेविका म्हणून कुठलाही सण असू द्या, तो सण तर व्यवस्थितरित्या सेलिब्रेट करतोच, पण त्याचबरोबर आपलं जे काही डेलीचं काम आहे ते देखील आपण व्यवस्थितरित्या करतो. त्यामुळे मी देखील आज तुमच्यासाठी एक खास असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे व व्हिडिओ असणार आहे की स्तनपानाबद्दलचा आजचा व्हिडिओ असणार आहे व आशा स्वयंसेविका म्हणून तुम्हाला या स्तनपानाचे फायदे, जर तुम्ही व्हिजिटमध्ये एखाद्या गरोदर मातेला व्हिजिट देत असाल किंवा स्तनदा मातेला व्हिजिट वगैरे देत असाल किंवा लसीकरणाच्या वेळेस देखील तुम्हाला ह्या स्तनपानाचे महत्त्व, त्याचे फायदे माहिती असणं आवश्यक आहे व कशा प्रकारे योग्यरित्या हे स्तनपान वगैरे त्या मातेने त्या बाळाला करावं हे देखील तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळे याच टॉपिकवरती मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ अतिशय खास आहे आशाताई, त्यामुळे स्किप करू नका बघा. तर सुरुवातीला आपण बघूया की स्तनपानाचे बाळाला होणारे फायदे. तर नेमकं बाळाला कुठल्या प्रकारचे फायदे होतात बघा. शिशुला मातेजवळ ठेवल्याने शिशु उबदार राहतो. आपण काय करतो, स्तनपान देण्यासाठी बरोबर त्या शिशुला मातेजवळ ठेवतो, त्यामुळे काय होतं तर शिशु हा उबदार राहतो. मातेच्या स्तनातून दूध लवकर निघण्यास सुरुवात होते. बाळाचा बुद्ध्यांक वाढतो. बाळाच्या मेंदूचा विकास झपाट्याने होतो. सांसर्गिक आजारापासून संरक्षण होते. बाळाचे पहिले लसीकरण सुरुवातीला येणारे पिवळे चिकाचे दूध कोलेस्टेरॉल पाजल्याने शिशुला रोगापासून बचाव होतो. म्हणजे म्हणतात बघा, आईचं पहिलं दूध हे बाळाचं पहिलं लसीकरण असतं. म्हणजे सगळ्यात जास्त रोगप्रतिकारक शक्ती कशात असेल तर ती आईच्या पहिल्या चीक दुधामध्ये असते. त्यामुळे बाळाला हे स्तनपान होणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, वेगवेगळ्या शिशूचा वेगवेगळ्या रोगांपासून बचाव होतो. माता व बाळ यांचे घनिष्ठ संबंध तयार होण्यास मदत होते. चीक दूध पोटात गेल्यामुळे शिशूला शौचास साफ होते आणि पोटातील घाण शौचावाटे निघून जाते. तर अशा प्रकारे हा बाळाला होणारा फायदा आहे. त्याचप्रमाणे बघा, मातेला देखील या स्तनपानामुळे फक्त बाळालाच नाही तर मातेला देखील फायदे होतात. तर कशा प्रकारे होतात बघा, स्तनपान केल्याने गर्भाशय संकुचित होते आणि वर लवकर बाहेर पडण्यास मदत होते. त्यानंतर प्रसूतीनंतर जास्त रक्तस्राव होण्याचा धोका कमी होतो. रक्तस्राव थांबून गर्भाशय पूर्वस्थितीत येण्यास मदत होते. पाळणा लांबवता येतो. स्तनपानामुळे मातेचे जे काही अंडाशयाचा तसेच गर्भाशयाचा कर्करोग होण्याचा धोका कमी होतो. वर लवकर पडल्याने वर जी काही आपली वार आहे ती लवकर बाहेर पडण्यास मदत होते. स्तनपान केल्यामुळे बाळ आजारी पडत नाही, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडांचा ठिसूळपणापासून बचाव होते, माता व बाळ यांचे घनिष्ठ संबंध निर्माण होतात. तर हे झालं की मातेला कुठल्या प्रकारचे फायदे होतात आणि बाळाला कुठल्या प्रकारचे फायदे होतात. तर हे फायदे जे आहेत तर ती योग्यरित्या स्तनपान केल्यामुळे होतात. त्यामुळे आपण आता बघूया की योग्यरित्या स्तनपान वगैरे कसं करायचं. बघा, कुशीत ठेवण्याची योग्य पद्धत असते. तर एका कडेवर घेऊन स्तनपान देण्याची स्थिती, एका एका दुसऱ्या बाजूने काखेत ठेवण्याची स्थिती, मातेला ज्या स्थितीमध्ये आरामदायक, म्हणजे आपण एका कुशीवरती वळून देखील दूध पाजू शकतो किंवा दुसऱ्या असं कुशीत वगैरे घेऊन देखील बाळाला दूध पाजण्याचा सल्ला देऊ शकतो. तर स्तनपान करताना मातेला ज्या प्रकारे योग्य वाटेल किंवा बाळाला आणि मातेला ज्या योग्य योग्य जो प्रकार वाटेल त्याच प्रकारे आपण हे स्तनपान द्यायचं आहे. तर त्यानंतर अजून काय म्हणायचं आहे, तर स्तनपानामध्ये देखील अनेक प्रकारच्या अडचणी येतात. तर ह्या अडचणी बघा, स्तनाग्रांना सूज येते, पुरेसे दूध न आल्याने स्तनपानास उशिरा सुरुवात होते, वारंवार दूध न पाजणे यामुळे स्तनात गाठी तयार होतात. तर यामुळे माता चिंताग्रस्त असते, मातेला असुरक्षितता वाटते, कुटुंबाचे पूर्ण सहकार्य मिळत नाही. तर अशा प्रकारच्या समस्या देखील स्तनपानामध्ये येतात. या देखील तुम्हाला एक आशा स्वयंसेविका म्हणून माहिती असणं आवश्यक आहे. तर आता यावरती उपाययोजना कुठल्या प्रकारच्या करायच्या, तर बघा, शिशूच्या तोंडात व्यवस्थित स्तनाग्र ठेवावेत, स्तन दिवसातून 2-3 वेळा धुवावेत, वारंवार स्तनपान द्यावे, शेक देणे इत्यादी देखील ठेवावे. तर अशा प्रकारचे तुम्ही या ज्या काही अडचणी आहेत किंवा या ज्या काही समस्या आहेत त्यावरती उपाययोजना करू शकता. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आहे की स्तनपानाचे म्हणजे फायदे मातेला कुठल्या प्रकारचे होतात, बाळाला कुठल्या प्रकारचे होतात, तर कुठल्या प्रकारच्या अडचणी स्तनपान करताना मातेला म्हणजे येतात, तर त्यावरती उपाययोजना काय. तर अशा रीतीने आजचा व्हिडिओ अतिशय खास आणि महत्त्वाचा आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओची लिंक तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा आणि आपल्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमेंट.